एका व्यक्तीनं अचानक अंगावर पेट्रोल ओतलं. लोक दचकले, धावपळ झाली, पोलिसांची पावलं धावली. मुख्य द्वारावर आक्रोश घुमत होता, आम्हालाही जाळा, आम्हालाही मरू द्या. होय, वर्धा शहरात या क्षणी एक मोठी आग पेटली आहे. नाही, ती पेट्रोलची नाही, ती आहे अन्याय, दडपशाही आणि हतबलतेची आग. काल वर्धा नगर परिषदेच्या दारात फुटपाथवर व्यवसाय करणारा आसिफ खान या व्यवस्थेविरुद्ध उभा राहिलाय. पण हातात निवेदन नव्हतं, अंगावर पेट्रोल होतं. महिन्याभरापासून वर्धा नगर परिषद प्रशासन, मुख्याधिकारी नितीन लोहवे आणि कर्मचारी पेटकर यांनी अतिक्रमण हटावाच्या नावावर गरिबांना अक्षरशः उखडून टाकलं आहे. बोलणं नाही, नोटीस नाही, थेट दुकान फोडून पोटावर लात मारून जगणं हिरावून घेतलं जात आहे. हे अतिक्रमण हटाव आहे की गरीब हटाव मोहीम? मोठ्या व्यापाऱ्यांचे अनधिकृत शटर, त्यांच्यावर कारवाई नाही, पण ज्यांचं पोट या फुटपाथवर अवलंबून आहे त्याला मारून तोडून उद्ध्वस्त करून टाकलं जात आहे. आज आसिफ खाननं आत्मदहनाचा प्रयत्न केला. पोलीस कर्मचारी कमलेश बडे यांच्या सतर्कतेमुळे जीव वाचला. पण हा फक्त एक जीव नव्हता, त्याच्या मागे उभं होतं हजारो उपाशी पोट, कापलेली स्वप्न आणि पेटलेला संताप. घटनेनंतर सर्व विक्रेते, कुटुंब, महिला, वृद्ध पोलीस ठाण्यात आले. घोषणा दिल्या, जर आसिफला ताब्यात घेतलं तर आम्हालाही अटक करा, आम्हीही दोषी आहोत. जगायचा प्रयत्न करणं हा गुन्हा असेल तर आम्ही सगळे गुन्हेगार आहोत. प्रश्न फक्त एवढाच, गरिबांचे पोट मारून विकास करायचा का? नगर परिषद कोणासाठी चालतं, सत्ताधाऱ्यांसाठी की जनतेसाठी? आणि जर व्यवस्था फक्त श्रीमंतांची असेल तर गरीब मरण्याशिवाय काय करणार? ही आत्मदहनाची चिठ्ठी आहे. जर आज आवाज दिला नाही तर उद्या हे पेट्रोल तुमच्यावरही ओतलं जाईल. शब्दशः नाही, पण रोजगार, हक्क आणि माणूसपण जाळून टाकलं जाईल. हीच वेळ आहे विचार करण्याची. नगर परिषद कुणासाठी काम करते, गरिबांसाठी की श्रीमंतांच्या दलालीसाठी? जर तुम्हालाही प्रश्न पडत असेल तर फक्त बघू नका, उठा, बोला आणि व्यवस्थेला हादरा द्या. कारण उद्या हे पेट्रोल तुमच्यावरही ओतलं जाऊ शकतं. Garja Maharashtra twenty four news करिता ब्युरो चीफ वर्धा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.